लाडकी बहिण योजना महिलांना मिळणार नाही एप्रिलचा हप्ता, पण का? चला तर व्हिडिओतून जाणून घेऊ. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेला महिलांनी तर अक्षरशः डोक्यावरच घेतलंय. लाडकी बहीण या योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत आता महिला एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत आहेत. आतापर्यंत महिलांना नऊ हप्ते वितरित करण्यात आले आहेत. दरम्यान लाडकी बहीण या योजनेत आता महिलांना एप्रिलचा हप्ता काही महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण या योजनेमध्ये लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत. या निकषांमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, महिलांच्या घरात चारचाकी वाहन नसावे, महिला सरकारी नोकरी करत नसावी, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, असे काही निकष आहेत. या सर्व निकषांमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला या निकषात बसत नाहीत तरीही त्यांनी अर्ज केला अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आतापर्यंत जवळपास नऊ लाख महिलांना योजनेतून बाद केलं आहे. मार्च महिन्यात ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्याच्याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज अपात्र झालेत त्यांना एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण या योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. परंतु एप्रिलच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधीही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. अद्याप लाडकी बहीण योजनेच्या उत्पन्नाबाबत पडताळणी झालेली नाही, त्यामुळे कदाचित महिलांचा एप्रिलचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. तर तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल.